नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp MPSCवर. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मौर्यकालीन भारत. हा व्हिडिओ आपल्या StateBoardSeries चा सातवा व्हिडिओ आहे. या मागील व्हिडिओमध्ये आपण जनपदे, महाजनपदे आणि मगध साम्राज्याबद्दल बघितलं होतं, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, मगच हा व्हिडिओ बघा. आणि आपल्या चॅनलवर आपली प्लेलिस्ट अवेलेबल आहे, त्या प्लेलिस्टला नक्की ॲक्सेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टमुळेच आम्हाला मोटिवेशन मिळत असतं असे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन करा. तिथे आपण डेली करंट अफेअर्स, नोट्स आणि इतर सगळ्या गोष्टी शेअर करत असतो, तर त्या पण तुम्हाला मदत करतील. तर चला सुरू करूया. तर आता आपण बघणार आहोत भारतावरील परकीय आक्रमणे. तर सगळ्यात आधी होतं इराणी आक्रमण. इसवी सन पूर्व 6व्या शतकात भारतावर पहिल्या परकीय आक्रमणाची नोंद होते आणि त्यात इराणी आक्रमण विशेष महत्त्वाचं ठरलं. आणि त्यामध्ये इसवी सन पूर्व 518च्या सुमारास इराणचा सम्राट दार्युश आपल्या विशाल साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी भारताच्या वायव्य भागाकडे वळलेला होता आणि त्याने पंजाबचा काही भाग आणि वायव्य प्रदेश ताब्यात घेतला. नंतर दार्युशाच्या कारकिर्दीत भारत आणि इराण यांच्यात राजकीय, सांस्कृतिक आणि व्यापारी संबंध अधिक दृढ झाले होते. कला, वास्तुशास्त्र आणि व्यापारातील अनेक गोष्टींची देवाणघेवाण त्यांच्यात झाली. त्यानंतर चलन व्यवस्थेत सुधारणा करत त्याने दारिक नावाचे एक समान चलन चालू केले आणि हे जे चलन होते एक समान होतं पूर्ण राष्ट्रासाठी त्याच्या, आणि जे संपूर्ण साम्राज्यात वापरलं जायचं. दार्युशने पार्सिपोलस या भव्य राजधानीचे बांधकाम केले, जी पुढील अनेक शतकांपर्यंत इराणी साम्राज्याची ओळख बनली. आणि हे आक्रमण भारताच्या इतिहासात परकीय संस्कृतीचा प्रभाव पडण्याच्या सुरुवातीचे पाऊल होते. नंतर आहे ग्रीक आक्रमण म्हणजे सिकंदरची स्वारी. इसवी सन पूर्व 326मध्ये जगाला आपली लष्करी ताकद दाखवणारा ग्रीसचा सम्राट अलेक्झांडर म्हणजेच सिकंदर भारताच्या वायव्य सीमेवर आला. त्याने सिंधू नदी ओलांडून तक्षशिलेपर्यंत प्रगती केली आणि पंजाबच्या गाभ्यापर्यंत पोहोचला. त्याचा उद्देश होता जगातील जितक्या शक्य तितक्या प्रदेशावर आपला झेंडा रोवणे. परंतु सततच्या मोहिमा आणि लांब प्रवासामुळे थकलेल्या त्यांच्या सैनिकांनी मायदेशी परत जाण्याची मागणी करत बंड पुकारले. त्यामुळे सिकंदरला मागे फिरावे लागले. पण जिंकलेल्या भागात त्याने ग्रीक अधिकाऱ्यांची नियुक्ती केली. त्यांनाच सत्रप असे म्हटले जात होते आणि ते प्रशासन पाहत होते त्या ठिकाणाचं. परतीच्या प्रवासात इसवी सन पूर्व 323मध्ये बॅबिलॉन आजच्या इराकमध्ये होतं, तिथे त्याचा अकाली मरण झालं त्याचं. आणि त्याची भारतावरील जी स्वारी होती अल्पकाळ टिकली, पण ग्रीक संस्कृतीचा प्रभाव भारतीय भूमीवर उमटून गेली. आता आपण बघूया सिकंदरच्या स्वारीचे परिणाम. तर सिकंदराची जी स्वारी होती ती जरी अल्पकाळ टिकली असली तरी तिचे परिणाम जे होते ते दूरोगामी होते. आणि त्याच्या आगमनानंतर भारत आणि पश्चिमेकडील जग यांच्यातील व्यापार मार्ग अधिक खुले झाले आणि व्यापारी देवाणघेवाण वाढली. कलाक्षेत्रात ग्रीक मूर्तिकलेचा प्रभाव भारतीय कलाकारांवर जो उमटला होता आणि याच संगमातून गांधार कलाशैली याचा जन्म झाला, ज्यात भारतीय विषयांना ग्रीक कलात्मकता मिळाली. आणि तसेच ग्रीक नाण्यांच्या रचनेचे प्रेरित होऊन भारतातील जे राजे होते त्यांनी देखील स्वतःचे नाणे पाडण्यास सुरुवात केली ग्रीक नाण्यांचा प्रभावाने त्यांनी ही सुरुवात केली असावी. त्यानंतर सिकंदरच्या मोहिमेने भारताला लष्करी आव्हानाबरोबरच सांस्कृतिक आणि आर्थिक बदलांची नवी दिशा मिळाली. आता बघूया आपण मौर्य साम्राज्य म्हणजे चंद्रगुप्त मौर्याबद्दल. इसवी सन पूर्व 325मध्ये नंदराजा धनानंदचा पराभव करून चंद्रगुप्त मौर्याने भारतीय इतिहासातील पहिले सर्वात मोठे साम्राज्य हे उभारले. त्याने अवंती आणि सौराष्ट्र जिंकून सत्ताही विस्तारली त्याची आणि सिकंदराचा सेनापती सेल्युकस निकेटर यालाही त्याने पराभूत करून अफगाणिस्तानातील काबूल, कंदाहार आणि हेरात हे महत्त्वाचे प्रदेश त्याच्या साम्राज्यात सामील केले. त्यानंतर सेल्युकसचा ग्रीक राजदूत मेगॅस्थेनिस चंद्रगुप्ताच्या दरबारात हा होता आणि त्याने लिहिलेला इंडिका हा ग्रंथ आज मौर्यकालीन भारताच्या अभ्यासासाठी अमूल्य ठरतो. त्यानंतर चंद्रगुप्ताने गुजरातमध्ये सुदर्शन नावाचे एक धरण बांधलं आणि जे त्या काळातील अभियांत्रिकी कौशल्याचे फार उत्तम उदाहरण आहे. जैन परंपरेनुसार त्याने त्याच्या जीवनाचा शेवट हा जैन धर्म स्वीकारून कर्नाटकातील श्रवणबेळगोळ येथे व्यतीत केला. त्यानंतर त्याच्या कार्यकाळाने भारतीय साम्राज्यशक्तीचा पाया हा मजबूत झाला. आता आपण बघूया सम्राट अशोकांबद्दल. इसवी सन पूर्व 273मध्ये अशोक मौर्य साम्राज्याच्या गादीवर बसले आणि राजा होण्यापूर्वीच त्यांनी तक्षशिला आणि उज्जैनी येथे राज्यपाल म्हणून कार्य केले आणि तेथे प्रशासनाचा अनुभव घेतला. राजसिंहासनावर आल्यानंतर त्यांनी राज्य जे होतं त्यांचं साम्राज्य मोठं करण्याचा विचार केला आणि हे विचार करून त्यांनी कलिंग येथे आक्रमण केलं, म्हणजे आजच्या ओडिसामध्ये होतं त्या काळीचं कलिंग. आणि या भयंकर युद्धानंतर अशोक सम्राटांनी विजय तर मिळवला, पण ह्या युद्धातील प्रचंड रक्तपात आणि मानवी हानी पाहून त्यांच्या मनात खोल हळहळ निर्माण झाली. याच क्षणाने त्यांचे आयुष्य बदलले. त्यांनी ठामपणे निश्चय केला की आता कधीही युद्ध करणार नाही आणि सत्य, अहिंसा, दया आणि क्षमावृत्ती या तत्वांच्या आणि आपल्या राज्यकारभाराचा पाया त्यांनी या तत्वांना बनवला. आणि अशोक सम्राट केवळ एक विजेता नव्हते, तर एक नैतिक नेतृत्वाचा हा आदर्श मानला जातो. आता बघूयात अशोक सम्राटांचा धम्मप्रसार आणि लोककल्याण. अशोक फक्त एक सम्राट नव्हते, तर ते लोकांच्या मनात नैतिकतेचा दीप लावणारे एक नेता होते. आपला संदेश दूरवर पोचवावा म्हणून त्यांनी ब्राह्मी लिपीत शिलालेख आणि स्तंभलेख कोरवले. या लेखांमध्ये ते स्वतःला देवानम पियो पियदसी म्हणजेच देवांचा प्रिय प्रियदर्शी असे संबोधत असतात. आणि अशोक सम्राटांनी बौद्ध धर्म हा स्वीकारला होता आणि पाटलीपुत्र येथे तिसरी बौद्ध परिषद त्यांनी बोलवलेली होती. धर्मप्रसारासाठी त्यांनी स्वतःच्या कुटुंबालाही पुढे केले. त्यांचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा श्रीलंकेला धर्मप्रचारासाठी पाठवले. त्यानंतर लोककल्याण हाच त्यांचा राज्यकारभाराचा केंद्रबिंदू होता. माणसं आणि पशु यांच्यासाठी मोफत औषधपाणी, रस्त्यांचा दुतर्फा झाडांची लागवड, धर्मशाळा आणि विहिरींची बांधणी. अशोक सम्राटांचं जे धम्म होतं म्हणजेच करुणा, सेवा आणि समतेचा संदेश देणारं होतं, जो आजही प्रेरणा मानला जातो.
आता बघूया मौर्यकालीन प्रशासन म्हणजेच त्यांची राज्यव्यवस्था. मौर्य साम्राज्याच्या राज्यव्यवस्थेत केंद्रबिंदू मानली जाणारी म्हणजेच त्यांची राजधानी ही पाटलीपुत्र होती. त्या काळातील जगातील सर्वात भव्य आणि संघटित शहरांपैकी ही एक होती. संपूर्ण साम्राज्य चार मोठ्या विभागांमध्ये विभागलेले होते. पूर्व विभागाची राजधानी होती तोशाली, पश्चिम विभागाची होती उज्जैनी, दक्षिण विभागाची होती सुवर्णगिरी आणि उत्तर विभागाची होती तक्षशिला. या प्रचंड साम्राज्याचे सुरळीत संचालन करण्यासाठी राजाला मंत्रिपरिषद सल्ला देत होती आणि तर शत्रूच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी आणि अंतर्गत बंड टाळण्यासाठी एक अत्यंत सक्षम हेरखाती व्यवस्था होती. ही व्यवस्था मौर्य साम्राज्याला इतक्या विशाल प्रदेशावर प्रभावी नियंत्रण ठेवण्यास सक्षम बनवत होती. आता बघूया मौर्यकालीन समाज आणि कलेबद्दल. मौर्यकालीन भारतात लोकजीवन अत्यंत संपन्न आणि विविधतेने भरलेले होते. शेती हा अर्थव्यवस्थेचा कणा होती, पण त्याचबरोबर व्यापार, हस्तिदंतांवरील नाजूक कोरीवकाम, उत्कृष्ट कापड विणणे आणि नौका बांधणी यांसारखे व्यवसायही तेजीत होते. मनोरंजनासाठी नृत्य, गायन, कुस्ती आणि रथांच्या रोमांचक शर्यती प्रचलित होत्या. आणि हो, आज आपण जे बुद्धिबळ खेळतो तो तेव्हाही खेळला जायचा, पण त्याचं नाव अष्टपद असं होतं. कलेच्या क्षेत्रात मौर्यकालीन भारताने शिल्पकलेला एक नवीन शिखर दिले. सम्राट अशोकाच्या भव्य स्तंभ हे शिल्पकलेचे अद्वितीय नमुने आहेत. सारनाथ येथील अशोक स्तंभावरील चक्र आज आपल्या राष्ट्रध्वजावर झळकते आणि त्यावरील चार सिंह भारताची राजमुद्रा आहेत. तसेच बिहारमधील बराबर टेकड्यांवरील लेणी ही भारतातील सर्वात प्राचीन लेणी म्हणून इतिहासात ओळखली जाते. तर हा होता मौर्यकालीन समाज आणि कलेबद्दल माहिती. तर या व्हिडिओमध्ये आपण जे काही बघितलं ते तुम्ही एकदा नीट वाचा आणि समजलं नसेल तर व्हिडिओ डबल बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.